पेट्रोलिंग करत असताना नाशिक पोलिसांच्या मोठ्या कारवाईत पुण्यावरून आलेल्या कारमध्ये सापडला 19 किलो गांजा. कारसह चालक आणि मुद्देमाल नाशिक पोलिसांकडून जप्त करण्यात आले. पुण्यातून नाशकात गांजाच्या तस्करीचे रॅकेट असण्याचा पोलिसांना संशय असून याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून मुंबई नाका पोलीस अधिक तपास करीत आहेत. ऑनलाईन बुक केलेल्या कारमध्ये सापडला लाखो रुपयांचा गांजा. गांजाने भरलेली चारचाकी गाडी मुंबई नाका भारतनगर येथे पोलिसांना पेट्रोलिंग करत असताना सापडलेली कार मुंबई नाका पोलिसांनी ताब्यात घेत कारची झडती घेतली असता अंदाजे 4 लाख रुपये किमतीचा 20 किलो गांजा आढळून आला. पुण्यावरून नाशिकला गांजा विक्रीसाठी आणल्याची माहिती घेत गांजाने भरलेल्या गाडीसह चालक मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात. मुंबई नाका पोलिसांनी गुन्हा दाखल केला. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी माहिती दिली.
आज सकाळी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे महेश दुने अंमलदार सदगीर आणि डीबीची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर ह्याची एक एर्टिगा कार, गाडी नंबर आहे MH 12 WR 5262, ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये 19.37 किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे NDPS अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे. चालकाचं नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे. त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करत नाही. त्यांनी त्या एक महिला आणि एक पुरुष त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे. त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघांचं ते सामान आहे. आता तपासामध्ये बघू पुढे काय निष्पन्न होतं. माल घेऊन तो थांबलेला होता, बहुतेक कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला. त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे आपल्याला हे करता येईल. माल एकूण 19.37 किलो. हा, ते निघून जाऊन याला सांगितलं होतं की तू त्या या ठिकाणी थांब भारतनगर चौफुलीवर आणि कोणीतरी तुझा माल डिलिव्हरी करायला येईल त्यावेळेस तू त्याला दे, म्हणून तो थांबलेला होता. आता तो तपासामध्ये आपण बघू पुढे काय आहे त्याचं. पण गाडी नंबर MH 12 आहे. पुण्यावरूनच तो आला होता, पुण्यावरून नाशिकलाच आला होता.
ऑनलाईन बुक केलेल्या टुरिस्ट पासिंग गाडीत सापडला लाखो रुपयांचा गांजा. पोलिसांच्या कारवाईने नाशिक शहरात एकच खळबळ उडाली असून याबाबत अधिक तपास मुंबई नाका पोलीस करीत आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।